नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 19 एप्रिल 2025, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दुपारचे बाजारभाव निलाव बघण्यासाठी. दुपारच्या तुलनेत जवळपास मित्रांनो हे जे शेड आहे हे पूर्ण ट्रॅक्टरने भरलेलं आहे आणि त्या बाजूला जवळपास निम्म्या लाईन या पिकअपच्या, एक लाईन पिकअपची आणि एक लाईन ट्रॅक्टरची आवक बऱ्यापैकी. बघू बाजारभाव जाणून घेऊ पुढील 5 ते 10 मिनिटामध्ये. व्हिडिओ आपला सकाळी येईल उद्या रविवारी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सकाळचा आणि दुपारचा बाजारभावात काही बदल झाला आहे का ते पण बघायला मिळेल. तर चला क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ मित्रांनो. चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद. ट्रॅक्टरमधला कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सगळा 60+ आहे, एक साईज कांदा आहे. काय बघायला काका? 1361. कुठला कांदा? हां, खडकओझरचा कांदा आहे, 1361, 1361 रुपीज. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे, डबल पत्ती. बियाणं कोणतं आहे काका हे? प्रशांतचं बियाणं. ठीक. 1270. ठीक. आपला किती गेला? 1400 गेला. खरंच? कुठला कांदा आहे? वडाळी भुईचा कांदा आहे, 1400 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा? येलोराचं बियाणं. ठीक. 1200. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा आपला? वडाळी भुईचा कांदा आहे, 1200 रुपये. ठीक. 1475 रुपये झाले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. गाव कोणतं दादा आपलं? चिंचोलं. बियाणं कोणतं आहे याचं? येलोराचं बियाणं आहे. ठीक. 1475. 1200 ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये, गुलटी मिक्स आहे मालामध्ये. कुठला आहे कांदा? चिंचोल्याचाच आहे, 1200 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? येलोरा घरगुती. काय बघायला? 1260. कुठला आहे कांदा? देवरगावचा कांदा आहे, 1260 रुपये. क्वालिटी बघू शकता कांदे, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ताजा कांदा आहे. 1300 किती?
14.
1314. कुठला आहे कांदा?
हा, खडक
खडकओझरचा कांदा आहे, 1314 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा?
हे आता उन्हाळ्याच आहे ना.
ड्रीपवर लावले होते काही कांदे?
हा.
ठीक, धन्यवाद.
मार्केट सुधारलं पाहिजे बॉस.
मार्केट सुधारायला पाहिजे सरी.
मग 1150 खर्च नाही फिटत आपला.
बरोबर आहे, 1150 ना 1000 रुपयाने काही खर्च.
हा, 1000 खर्च फिटत नाही.
ठीक आहे, चालेल.
मागच्या हप्त्यात चांगलं होतं.
12, 13, 14 पर्यंत जायचं.
या वर्षी भरपूर दिवस टिकलं मार्केट, त्याबद्दल काही नाही, पण आता मेन लोकांचे माल चालू झाले, मार्केट पडलं बा, एवढंच आहे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. माल कस का निघू राहील यावर्षी?
बरं आहे माल.
माल चांगले,
लई काही नाही, पण मग बरं म्हणायचं आता.
दरवर्षीपेक्षा कमीच आहे, पण थोडे बरे. ओके, चालेल सर. 1213 रुपये, 1213 रुपीज, 12-13 झाला. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठला आला कांदा? देवरगाव.
1120.
1126 रुपये मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आला कांदा?
नारायणगाव.
12-15. क्वालिटी मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, थोडा मिक्स पण आहे कांदा त्याच्यामध्ये. गाव कोणतं? शेलू.
1260 रुपये. कलर चांगला आहे याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. 1260.
एवढं युट्यूबला टाकू आमचं.
किती गेला?
घरगुती बियाणं नाही, 1260 रुपये.
घरगुती बियाणे. ठीक आहे, घरी तयार करेल का?
घरी तयार कर.
ओके. माल कसं काय निघाला? सगळा असाच आहे का?
सगळा असाच आहे, सात बिघे.
ओके. 1111 रुपये झाले. हा ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास 45-50 प्लस साईज आहे. गाव कोणता दादा? जोपूल चांदवड. ठीक. 1130 रुपये गेला. काय भाव जायला पाहिजे साधारण?
काही नाही, आमच्या हिशोबाने चांगला गेला.
बरा गेला. ठीक आहे. 1200.
80.
कुठला आहे कांदा?
मोडी.
मोडीचा कांदा आहे, मोठ्या साईजमध्ये. बियाणं कोणतं आहे सांगता येईल का? नाही सांगता येणार. ठीक. 1125 झाला. हा पण मोठ्या साईजमध्ये ताजा कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? रेडगाव. किती गेला?
1199.
1199, 1200. यूट्यूबला राहतो बाजारभाव अपडेट.
त्यांचे व्हिडिओ पाहत राहतो ना.
1200. कुठला आहे कांदा?
12 वडनेर भैरव.
वडनेरचा कांदा. 1200 रुपये गेला.
हा.
ठीक आहे. कुठला आहे आपला कांदा?
वडनेर भैरव.
वडनेरचा. बियाणं कोणतं आहे दादा?
घरगुती.
दोन्ही तुमचेच आहे का?
हा, दोन्ही ट्रॅक्टर आपले.
ठीक आहे, चालेल. देशी मारेल कांद्याला. हा काय बघ 1230. हा 1230 रुपये झाला. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. याचं कोणतं बियाणं आहे दादा? बियाणं कोणतं आहे? प्रसाद.
1180.
1180. सुपर कलर मध्ये आपण क्वालिटी बघू शकता. हा 1236 गेला, 1180 गेला. कुठला आहे कांदा?
खडक जाम.
माल चांगला आहे, भाव कमी गेला. 1200च्या वरती जायला पाहिजे.
हा 1236.
बर. हा किती? 1236 गेला. कुठला आहे कांदा आपला?
खडक जामचं आहे.
ओके, चालेल. बियाणं कोणतं आहे दादा?
येलो का.
येलोराच. साठवले का नाही अजून?
साठवायची अजून.
हा साठवलेच नाही.
साठवेल नाही.
किती गेला? 1056. मीडियम साईज मध्ये 1056 रुपये. गाव कोणता दादा?
खडक जाम.
1200 पुरा. ठीक आहे. 1200, 1200, 1200 रुपये. कुठला आहे कांदा?
खडक जाम.
खडक आमचे सगळे खडक जाम.
खडक जाम सगळे.
ओके, धन्यवाद. 540 गोल्टी आहे उन्हाळ्याची. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. गाव कोणता दादा? 1100. वरती काहीच नाही.
1097.
1097 गेला. 1100ला 3 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, ताजा कांदा आहे पूर्ण. कुठला आहे कांदा? सोग्रस. हा 1125 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ताजाच कांदा आहे. गाव कोणता दादा आपलं? खडकचा. हा सांगा काय भाव?
faramasset आहे का?
हा काय भाव गेला सांगा. 1110 रुपये मीडियम साईज मध्ये. गाव कोणता दादा आपलं? बोयगाव. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. काय भाव गेले आज?
हे डोकरे साहेब इकडं.
1330 रुपये. सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. प्रसाद आहे?
साहेब आता माले म्हणे.
प्रसाद आहे का?
नाही, बेलाच आहे.
बेलाचा आहे. ठीक.
बेला बेला उमरखेड.
कुठला आहे कांदा आपला? उंबरखेडचा.
डोकरे साहेबाचा म्हणा.
डोकले साहेबांचा आहे.
हा, मार्केट कमिटी चेअरमन.
ठीक आहे. मार्केटची काय सरासरी काय चालू आहे आज?
सरासरी 12-13.
12-13, त्याच्यावरती नाही.
नाही, अजिबात नाही.
ओके. काय वाटतं, वाढेल का नाही मार्केट?
नाही, चान्सच नाही.
नाही वाढणार.
नाही वाढणार.
माल वाढतील आता.
माल वाढतील आता.
ठीक आहे.
मार्केट कमिटी चेअरमन हे सांगा ना.
ओके, सांगितलं ना तुम्ही, सांगितलं आपण बोलू.
हा, तुमचा कोणता? किती गेला काका? 1000. 1000 रुपये जाईल. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. तुमचा किती गेला?
आमचा 1076.
1076. हा आहे का तिकडचा आहे? कुठला कांदा आपला?
ठीक आहे ना.
सुक्याण्याचा कांदा आहे. ठीक आहे. 1076 रुपये हा गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज. 1201 रुपये, 1201, 1200. गाव कोणता दादा आपलं? उंबरखेड. 1125 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, 1125. गाव कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे सांगता येईल का? नाही. 1303 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा आपला? रेडगाव. ठीक. तुमचा किती गेला बाबा? तोच आहे का? 1100, 1100. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1100. आपला किती गेला काका?
आपला 1280 सकाळी, 1382 जायला होता.
आता 1280, 20 रुपये कमी गेला.
1280. 100.
हा बरोबर.
102.
बरोबर बरोबर. 1280, 1300 किती जायला सकाळी?
सकाळी 1382.
82. हा ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं?
वडनेर.
वडनेरचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
येलोराचं बियाणं. साठवलं नाही काहीच? नाही साठवले. हो, धन्यवाद. 1145 रुपये झाला, 1145. चोपडा कांदा आहे. गाव कोणता दादा? 1101 रुपये. ताजाच आहे उन्हाळ्याचा. गाव कोणता दादा? रानवड. किती गेला? 1000. 1000च गेला. ठीक ठीक आहे. कुठला आहे कांदा आपला? जोपूळ चांदवड. काही आहे जोपूळ. बियाणं कोणतं आहे? प्रसादचं आहे. ठीक. पिकअप मधले बाजाराभाव चालू झाले मित्रांनो. इकडे निलाव चालू आहे. क्वालिटीनुसार व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. बाजाराभाव बघायला मिळेल. मीडियम साईजमध्ये गाडीमधला कांदा आहे, मीडियम साईज. काय बघायला दादा? 1114. कुठला आहे कांदा? खेडलेचा आहे. काय वगैरे काका आहे? 960 रुपये. हा ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा?
घोडेवाडी.
घोडेवाडी.
गेला ना 1197.
1197, 1200ला 3 रुपये कमी. कुठला आहे कांदा?
बाळ.
शिंदबाय आहे. ओके, धन्यवाद. 1050. कुठला आहे कांदा?
25.
825 रुपये गोल्टी, 825. चांगली गेली गोल्टी. कुठली काका गोल्टी कुठली? 1151, 1150 रुपये. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा आपलं? परसूल. बियाणं कोणतं यायचं? प्रसाद. 1331, 21. कुठला आहे कांदा?
जानेवारी.
जानेवारीचा कांदा आहे, 1321 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये. बियाणं कोणतं आहे काका हे?
ठीक आहे, धन्यवाद. 1160. कुठला आहे कांदा? कारसूळचा कांदा आहे, 1160 रुपये. ओके. काय भाव गेला?
1160.
1160. कुठला आहे कांदा? रेडगाव. ठीक आहे, ओके ओके, धन्यवाद. बियाणं कोणतं आहे काका आपलं?
आपलं शेती फार्माचं आहे.
शेती फार्मच बियाणं आहे. साठवलं का नाही कांदा? नाही साठवलं. ओके. सगळे 1160. कुठला आहे कांदा? काय बघायला माऊली काका? 1341. कुठला आहे कांदा? ठीक आहे, 1341 रुपये. उन्हाळा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला भाऊ? 1180. कुठला आहे कांदा? कसबे सुकेण्याचा कांदा आहे, 1180 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा? ठीक आहे, वडिलांना माहित. ठीक, भावात समाधानी आहे का? वाढायला पाहिजे मार्केट.
कांदे किती वर्ष मुलं आहे तुम्ही?
कांदे 2 वर्ष झाले, पण आता ही पहिली शेवटची वेळ कांदे
हा का? घरगुती बिया नाही का?
काय भाव गेले काका? 1122 रुपये. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा?
कापूस.
कनकापूर, तालुका देवळा.
देवळा.
बियाणं कोणतं आहे याचं?
बियाणं घरगुतीच.
घरगुती बियाणं आहे. ओके. उन्हाळा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला भाऊ?
1180.
1180. कुठला आहे कांदा? कसबे सुकेण्याचा कांदा आहे, 1180 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा? ठीक आहे, वडिलांना माहित. ठीक, भावात समाधानी आहे का?
भावात समाधानी नाही म्हणता येणार.
वाढायला पाहिजे मार्केट.
कांदे किती वर्ष मुलं आहे तुम्ही?
कांदे 2 वर्ष झाले, पण आता ही पहिली शेवटची वेळ कांदे
हा का? घरगुती बिया नाही का?
ओके.